सकल मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी लाखोंच्या संख्येने मोठमोठे मोर्चे झाले, मोठमोठे आंदोलन झाले, पण हे आंदोलन ऐतिहासिक झाले. कुठेही गालबोट लागले नाही आणि कोणत्याही राजकीय नेत्याला, राजकीय पक्षाला पैसे देऊन सुद्धा एवढा समाज एवढ्या मोठ्या संख्येने जमा करता आला नाही. जगाच्या इतिहासात मराठा आरक्षणाची नोंद होईल असे मनोजदादा जरांगे पाटील यांनी केले आणि याचे खरे श्रेय जाते. कोणताही राजकीय नेता कार्यकर्त्याला आदेश देतो, उद्या सभा आहे, उद्या या ठिकाणी आपला मोर्चा आहे, परंतु जो समाज मनोजदादा जरांगे पाटील यांनी जमा केला तेवढा समाज त्यांना पैसे देऊन देखील जमा झाला नाही. याचे ज्वलंत उदाहरण सर्व जगाने पाहिले आहे. म्हणजेच मराठ्यांना हरवण्याचा कितीही प्रयत्न केला तरीही तो हरला नाही. जेव्हा मनोजदादा जरांगे पाटील यांनी चलो मुंबईची हाक दिली आणि त्यांच्या एका हाकेवरती लाखोंच्या नव्हे तर कोटींच्या संख्येने मराठा समाज त्यांच्याबरोबरती मुंबई येथे आझाद मैदानावरती गेला. सरकारने अनेक प्रकारचे षडयंत्र केले. आझाद मैदानावरती लाखो मराठा समाजांची परवानगी नाकारली तरी देखील मनोजदादा जरांगे यांनी ती मान्य केली. मुंबई येथे बऱ्याच समस्यांना मराठा समाजाला तोंड द्यावे लागले, परंतु सकल मराठा समाज एवढ्या प्रखरतेने महाराष्ट्रामध्ये जागा झाला. जेवढी तेथे मराठा समाजाची अडवणूक झाली तेवढा समाज गावोगावी जागा झाला आणि तेथील बांधवांना येथे रिक्षाने नव्हे, जीपने नव्हे तर टेम्पोने, ट्रकने जेवणाची व्यवस्था केली. मग सरकारला जाग आली, आता मराठे हरणार नाहीत. आणि शेवटी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो समाज मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येने थांबला त्यासाठी का होईना सरकारला झुकावे लागले आणि आज त्याचे श्रेय सर्व मराठा समाजाला जाते, मनोजदादा जरांगे पाटील यांना जाते. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांनी जेव्हा जेव्हा हाक दिली तेव्हा मराठा समाज सर्व राजकीय द्वेष संपवून एका छताखाली आला आणि त्यामुळेच आज मराठा समाजाला मोठे यश मिळाल्याचे आपण दिसत आहात. म्हणूनच काही ठिकाणी म्हटले जाते, मराठा समाज ना वाकणार नाही ना झुकणार नाही, मग तो झुकला तो मराठा समाज कसला, अशा प्रकारचे आता बॅनर झळकू लागले आहेत. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो शब्द दिला होता मराठा समाजाला, आपण शांततेच्या मार्गाने जाऊया आणि आपल्या पदरात आरक्षण मिळवून घेऊया, तो शब्द आज खरा केला. त्यामुळे खऱ्या अर्थाने मराठा समाजाचा आज विजय झाल्याचे आपण पाहत आहात.